श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. चालू झालेलं आहे चैत्र नवरात्र आणि चैत्र नवरात्रीमध्ये काय सेवा करायच्या, मुख्यत्वे करून कुलदेवीच्या काय सेवा करायच्या याच्याबद्दलच आजचा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की आपली कुलदेवी आपल्या कुळाच्या रक्षणासाठी आणि आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी संपूर्ण, समजा आता माझं आडनाव आहे काळे, तर संपूर्ण काळे कुटुंबासाठी अशी एकूण आपली कुलदेवी आपल्यासाठी किती महत्त्वाची असते. कुलदेवीचा जेव्हा आपल्यावर आशीर्वाद असतो तेव्हा आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये किंवा कुठल्याच गोष्टीमध्ये कशातच अडचणी येत नाहीत. मात्र जेव्हा कुलदेवीचा कोप होतो, कुलदेवी नाराज होते, तेव्हा आपल्यावर अनेक संकटे येतात. जसं की घरामध्ये वादविवाद होणे, घटस्फोट होणे, कर्जबाजारीपणा होणे, पितृदोष लागणे किंवा घरामध्ये काहीच नीट न होणे, आपण एक विचार करतो आणि त्याच्या सगळं विरोधात होणे आणि आयुष्य विस्कटत जाणे, अशी कुलदेवीची अवकृपा जर आपल्यावर झाली तर आपल्याला अशा प्रकारे भोग भोगावे लागतात. आणि त्यासाठीच खास असते शारदीय नवरात्र, कुलदेवीचे हे चैत्र नवरात्र, गुप्त नवरात्र असे नवरात्र आपल्याला साजरे करायचे असतात. खंडोबा रायाचे नवरात्र, ज्या नवरात्रामध्ये आपण कुलदेवाची सेवा करतो आणि कुलदेवी किंवा कुलदेवता यांची सेवा ही कधीच वाया जात नाही, तर ती नेहमीच फळास येते. सगळ्यात आधी तुम्हाला सांगते की फक्त नवरात्र आले की कुलदेवीची सेवा करायची हे सुद्धा खूप चुकीचे आहे. आपल्याकडून नित्य सेवेमध्ये किमान एक माळ आपल्या कुलदेवीचा जप झालाच पाहिजे. ज्यांना आपली कुलदेवी माहीत नाही किंवा कुलदेवीचा जप आपल्या नामस्मरण कोणते करायचे आहे हे ज्यांना माहिती नाही त्यांनी ओम श्री कुलदेवताय नमो नमः, ओम श्री कुलदेवताय नमो नमः हा मंत्र करावा. आणि ज्यांना आपल्या कुलदेवीचे नाव माहिती आहे त्यांनी ओम श्री कुलदेवता, आता समजा आमची आहे शाकंभरी, देव्यो नमः असा मंत्र जप करायचा आहे. तर एकूणच काय, तर कुलदेवीचा मंत्र हा आपल्याला दररोज एक माळ, आणि ज्यांना माळ घेऊन बसायला वेळ नाहीये त्यांनी ऑफिसला जाता येता किंवा कधीही कुठेही अगदी 11, 21, 51 वेळा तरी तुमच्याकडून कुलदेवीचा जप झाला पाहिजे. कुलदेवीचा प्रत्येक शुक्रवारी किंवा जर तुमच्या कुलदेवीचा वार असेल मंगळवार तर या दिवशी तुमच्याकडून कुलदेवीचा अभिषेक झाला पाहिजे. भले नुसत्या पाण्याने करा, जर तुम्ही घरात असाल, हाऊसवाईफ असाल, तुम्हाला वेळ असेल किंवा तुमच्या पतीला पूजेची आवड असेल तर प्रत्येक शुक्रवार किंवा मंगळवारी सगळ्यात आधी पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, पुन्हा पाण्याने कुलदेवीला स्नान घालावे.
गोडाचा नैवेद्य दाखवावा, त्याचप्रमाणे आरती करावी कुलदेवीची, कुलदेवीचं काही स्तोत्र असेल तर ते म्हणावं आणि घरातल्या कुलस्त्रीने कुलदेवीचा जो वार असतो, शुक्रवार असतो किंवा मंगळवार असतो, त्या वारी तुमची जर तब्येत नीट असेल, काही तुम्हाला त्रास नसेल तर उपवास अवश्य धरावा. कुलदेवीचा उपवास धरल्याने आपल्या संपूर्ण कुटुंबाचे रक्षण होते आणि या दिवशी आपण काहीही खाऊ पिऊ शकतो, म्हणजे उपवासाचे कोणतेही पदार्थ, ह्याला अटी नाही आहेत की साबुदाणा नाही, भगर नाही, कुठलेही उपवासाचे पदार्थ खाऊ शकतो किंवा फलाहार घेऊ शकतो. दूध, कॉफी, ज्युसेस, ताक, लस्सी असे कोणतेही पदार्थ खाऊ शकतो. तर अशा प्रकारे नित्य सेवा आणि शुक्रवार मंगळवारची सेवा करायला विसरूच नका. वर्षातून एकदा सहकुटुंब सहपरिवार तुम्ही कुलदेवीला जाऊन येत जा. ज्यांना जमत नाही त्यांनी कुलदेवीचा भाग बांधून ठेवत जा. कुलदेवीचा भाग कसा बांधावा ह्याच्यावर मी व्हिडिओ केलेला आहे, तरीही सांगते. एक हिरवं कापड घ्यावं, त्यामध्ये दक्षिणा ठेवावी, थोडेसे तांदूळ ठेवावेत आणि त्याची गाठ मारावी आणि गाठ मारताना इच्छा बोलावे की हे कुलदेवी माते, मी तुझ्याजवळ यावर्षी येऊ शकले नाही किंवा 5-6 वर्ष झाले येऊ शकले नाहीये, मात्र मी नक्की येईन, मला जेव्हा जमेल तेव्हा मी येईन, तोपर्यंत हा भाग मी तुझ्या नावचा बांधून ठेवत आहे. आणि जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तो भाग तिथं घेऊन जाऊन त्यात थोडी अजून दक्षिणा घालून कुलदेवीच्या पेटीमध्ये घालायला विसरू नका. ही कुलदेवीची अत्यंत महत्त्वाची सेवा आहे की कुलदेवीचे दर्शन घेऊन येणे. मात्र काही जणांना कुलदेवीच माहीत नसेल, अशांनी सरळ सगळ्या शक्तिपीठांवर एक एकदा जाऊन येणे हाच त्याचा मार्ग आहे, हाच त्यातून मार्ग आहे की तुळजापूर, कोल्हापूर जे जे शक्तिपीठ आहेत त्या त्या ठिकाणी तुम्ही नक्की जाऊन या, म्हणजे तुम्हाला कुलदेवीच्या सगळ्याच कुलदेवींचा आशीर्वाद मिळेल आणि तुमचे मन शांत राहील, तुमचे कुटुंब शांत राहील, तुमचं कर्जबाजारीपणा कमी होईल आणि तुमच्या कुटुंबात सौख्य नांदेल. आता चैत्र नवरात्रीमध्ये तुम्हाला काय सेवा करायची आहे तर रोज 1, 3, 5 किंवा 11 माळी कुलदेवीचे नामस्मरण तुम्हाला करायचे आहे, आठवणीने करायचे आहे. आता 2 दिवस केलेले आहेत, तिसरा दिवस आहे, आजपासून केले तरीही चालेल, मात्र आठवणीने करा, त्यामध्ये खंड पडून देऊ नका. त्याचप्रमाणे दुर्गा सप्तशतीचा किमान एक पाठ शुक्रवारी किंवा मंगळवारी बसून संपूर्ण पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत दुर्गा सप्तशतीचा वाचन करणे, याला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ म्हणतात. डायरेक्ट अध्यायाला जायचं नाही, त्याच्या आधी जे अर्गला स्तोत्र वगैरे वेगवेगळे स्तोत्र आहेत ते, त्यानंतर सगळे अध्याय संपल्यावर शेवटी जे स्तोत्र आहेत ते सगळे म्हणावेत. त्यानंतर आरती करावी आणि मग कुलदेवीला गोडाचा नैवेद्य दाखवावा, शक्यतो पुरणपोळीचा नैवेद्य कुलदेवीला दाखवावा. घरातच कुलदेवीची ओटी भरावी. जर तुमची कुलदेवी जवळपास नसेल आणि तुम्ही जाऊ शकत नसाल तर एक चांगली खणा नारळाची साडी, म्हणजे सिल्कची किंवा कॉटनची साडी, सिल्क किंवा कॉटन कुठलीही पॉलिस्टर साधी साडी कधीही कुलदेवीला नेसवायची नाही, कारण त्यामध्ये त्या ऊर्जा नसतात. एकतर प्युअर सिल्क किंवा कॉटन, किंवा नसेल तुम्हाला साडी जमत कॉटनचा किंवा प्युअर सिल्कचा ब्लाऊज पीस, एक नारळ, गहू किंवा तांदूळ आणि त्याचप्रमाणे त्याच्यावर पानाचा विडा, पेढ्याचा पुडा असा तुम्हाला आणि पूर्ण पूर्ण शिदा, डाळ गूळ असा संपूर्ण डाळ गूळ, त्यामध्ये पीठ येतं, तांदूळ येतात, तूरडाळ येते, थोडंसं तेलाची एक पिशवी येते, असा संपूर्ण शिदा तुम्हाला कुलदेवीला अर्पण करायचा आहे. आणि घरातच गजरा कुलदेवीला ओटीत घालायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, पानाचा विडा दाखवायचा आहे आणि ही ओटी कुलदेवीला चैत्र नवरात्रात तुम्हाला नक्की भरायची आहे. ओटी भरून झाल्यानंतर या ओटीचे काय करायचे, एकतर तुम्ही ही स्वतः वापरू शकता, कोणत्याही लक्ष्मी मंदिरात देऊ शकता किंवा एखाद्या सवाष्णीच्या ओट्यामध्ये ही सगळी ओटी तुम्ही भरू शकता. अशा प्रकारे तुम्हाला कुलदेवीची सेवा करायची आहे. वर्षातून एकदा हे चैत्र नवरात्र येतं, शारदीय नवरात्र येतं, या नवरात्रीमध्ये कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी या सेवा तुम्हाला नक्की करायच्या आहेत. मंत्रजप आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ हा तुम्हाला आवर्जून करायचा आहे. या सगळ्या सेवांमुळे तुमच्या कुटुंबामध्ये ज्या काही अडचणी असतील त्या दूर होतील. आपण गुरूंची सेवा करतो, आपण लक्ष्मी मातेची सेवा करतो, पण बरेच कुटुंब असे आहेत की कुलदेवीला विसरून जातात. लक्षात ठेवा, कुलदेवी ही सगळ्यात महत्त्वाची आहे. आपल्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असणे, कुलदेवीचा फोटो असणे किंवा कुलदेवीची मूर्ती असणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. अगदी असे म्हटले जाते की ज्या घरात कुलदेवी नाही ते अगदी स्मशानभूमी म्हटले जाते, असे देखील शास्त्र सांगते. त्यामुळे कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती नसेल, अगदी कुठल्याही शुक्रवारी किंवा मंगळवारी फोटो तरी किमान घरात घेऊन या. महिन्यातून एकदा पौर्णिमेला कुलदेवीच्या फोटोवर किंवा मूर्तीवर कुंकुमार्चन करत जा. कुलदेवीचं ते कुंकू दररोज कपाळी लावत जा. बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती सुख समृद्धी आणि संपन्नता येते. कुलदेवीच्या सेवा खूप सोप्या आहेत, खूप साध्या आहेत, मात्र तितक्याच प्रभावी आहेत आणि तितक्याच आयुष्यात आपल्या त्या गरजेच्या आहेत. म्हणून या सर्व सेवा करत चला आणि तुम्ही कुलदेवीची कृपा तुमच्या आयुष्यात कायम लाभो ही स्वामींचरणी आणि कुलदेवी चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.